हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर झाले का सगळ्यांची फराळ वगैरे? फराळ म्हणजे आज या मोठी एकादश आहे. तर इकडं बघू शकताय, आमच्या आईनं आज शाबू वगैरे केलेला आहे. आणि हे आहे दादा. दादाला आमच्या एवढा शाबू आवडतंय, शाबू झाल्या झाल्या खायला बसलाय बघा. हे हाय कर.
हाय.
<laughs> बघा, हे बघा, दाखवते कसं खायला शाबू. इकडं बघा, ह्याच्यात दूध, ह्याच्यात पण शाबू आहे, ह्याच्यात पण शाबू आहे. आणि ही लेकरांसाठी आई आमची यांना उपास नाहीत म्हणून भाजी बनवायली, बघू शकताय. तर तुमचे झाले का फराळ बिराळ? नसल झालं तर आमच्या इकडे आहे फराळीला शिल्लक, येऊ शकताय आणि करू शकताय फराळ. It's okay. काय बेकार. <laughs> अनुष्का कशी तारीफ करती माझी, बघितलं का? तर मित्रांनो, सकाळ सकाळी वातावरण खूप मस्त वाटत आहे गावाकडचं, खूप भारी वाटत आहे. आणि आम्ही ॲक्च्युली शेतातच राहतो, त्यामुळं ना इतकं भारी वाटतंय की विचारूच नका. आणि आज थंडी पण एवढी वाजत होती ना की आज मी सकाळपासून स्वेटरच काढलं नाही, आंघोळी केली ना अजून स्वेटर घातलं. बघा इकडं बघा, कपडे धुवायचे पडलेत, अजून कपडे धुवायचे. पहिलं म्हणलं व्हिडिओ कंटिन्यू करावा आणि नंतर आपल्या कामाला लागावं. खरं तर आज कामाला जायचं होतं, पण आता 9, 9:30 वाजलेत आणि लई दिवस झालं काम नाही केलं, त्यामुळे लई कटाळा यायला. तर पटकन उरकून जाणं झालं तर जाणार आहे कामाला. तर तिकडं बघा, तिकडले दोन जनावरं वडिलांनी आमच्या घेऊन गेले चारायला आणि म्हैस फक्त राहिली. ही म्हणजे एक म्हैस आणि एक गाय नेली. आणि तिकडं त्या बोरीच्या झाडाला वासरू बांधलेलं आहे बारकं, आणि इकडं ही मोकळंच आहे, उभारलंय तिथं, बघू शकताय. असं गोंडस गोंडस वासरू आहे ना. हे बघा वातावरण कसं वाटतंय, कमेंट करा, नक्की कळवा. तर चला, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की सगळ्यांना वाटतंय मी रानात काम करावं, पण रानात काम केल्यानं प्रगती होत नाही हे तर माहिती आहे मला. आणि कारण मी रानात काम करून बघितलं आहे. आणि आता माझ्या डोक्यात प्लॅन चालला आहे वेब सिरीजमध्ये काम करायचं. आणि वेब सिरीज माझ्या दुसऱ्या Anushka and my life, Anushka and दादा ह्या चॅनलवरती टाकायचे. त्या चॅनलचं नाव चेंज करायचं आहे. पण कधी कधी वाटतंय की नको नको, एवढं व्हिडिओ बनवते तर लोक नावं ठेवतायत, मग नंतर बनवायला गेलं तर किती ठेवताना असा पण विचार मनामध्ये येतो आहे. त्यामुळं करावं का नाही, करावं का नाही विचार चालला आहे. आणि मी सोशल मीडियावर व्हिडिओ बनवते, म्हणजे कामच करते थोडक्यामध्ये, जसे ओरिजिनल का होईना कंटेंट घेऊन मी काम करते, तर माझ्या घरच्यांचा अजिबात सपोर्ट नाही आहे, म्हणजे जसं की आईचा, वडिलांचा, भावांचा, नवऱ्याचा तर बिलकुलच नाही आहे. पण माझ्या घरातल्या ह्या म्हणजे रक्तमासाच्या व्यक्तीचा पण नाही. आणि खरं सांगाय म्हणलं तर मी सोशल मीडियावर आत्ता आले, 1 ते 2 वर्ष, 1.5 वर्ष होते म्हणायचं, किमान 2 वर्ष. आधी तर नव्हते मी. माझ्या नवऱ्यानं सोडून देऊन किमान 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि 7 वर्षामध्ये म्हणजे मला काही माहीत पण नव्हतं, तोंडावरची माशी पण उठत नव्हती. पण नंतर नंतर ॲक्टिव्ह झाले. खरं तर परिस्थितीनं शिकवलं हे सगळं मला, नाहीतर मला काही माहीत पण नव्हतं कसं बोलायचं काय, आणि कॅमेऱ्यासमोर बोलायची एवढी हिंमत पण होत नव्हती. आणि एवढी 2 वर्ष झालं मेहनत करते, माझं काही व्हायरलच झालं नाही. सगळं कष्टानंच मी कमवलेत एवढे सबस्क्राईब आणि एवढे फॉलोअर्स. खरं तर इन्स्टाला माझे 1-2 लाख फॉलोअर्स, म्हणजे 1,93,000 की आहेत. आता ह्याच्यातलं कोणी असेल नसेल, ज्यांना माहिती त्यांना माहितीच असणार आहे. हे बघा, इथं झोका बांधलाय पोरांना, <laughs> झोका खेळती. कोणाकोणाला आवडतोय झोका खेळायला, या झोका खेळायला. तर चला, विषय नाही बदलायचा आपल्याला. तर म्हणजे ना 2 लाख के फॉलोअर्स आहेत, तेवढे जर यूट्यूबला माझे असते तर आज खूप पुढं असते मी बरं का. पण तेवढे यूट्यूबला नाहीत. यूट्यूब खूप हार्ड आहे आणि इन्स्टावरचे लोक जास्तीत जास्त यूट्यूबला सबस्क्राईब करत नाही. हे सगळे मेहनतीनंच कमवलेले फॉलोअर्स आहेत माझे यूट्यूबचे. आणि यूट्यूबचा पहिला पगार माझा लवकरात लवकर येणार आहे, तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ बनवल. तुमच्या सगळ्या सपोर्टमुळं आणि माझ्या प्रयत्नामुळं हे सगळं शक्य झालं आहे. तरी पण माझी आई, माझे वडील, माझ्या घरचा एक पण व्यक्ती खुश नाही आहे. का? त्यांना काहीच घेणं देणं पडलं नाही. त्यांना वाटते आमची इज्जत घालवली हिनं व्हिडिओ बनवून. मग त्यांना त्याचं काहीच नवल वाटत नाही आहे. खरं सांगाय मला फक्त मला एकटीलाच नवल वाटतं आहे, कारण मला माहीत आहे की मी चांगल्यासाठीच व्हिडिओ बनवले आणि चांगल्यासाठीच बनवते. आपलं म्हणजे शिक्षण कमी आहे, आपण कुठं जॉब वगैरे करू शकत नाही आहे. मग नाही का आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आयुष्यामध्ये असं मला वाटत होतं. मग मी नंतर व्हिडिओ बनवत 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 एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली की इथपर्यंत, म्हणजे अजून मला खूप पुढं जायचं आहे. आताशी फक्त 11,000 सबस्क्रायबर आहेत आणि तुम्हा लोकांना मला भरपूर काही सपोर्ट करायचं आहे. आणि आणखीन मी स्वतः म्हणजे चेंजेस करेन. आता बरेच म्हणजे एका ताईनी का दादानी कमेंट केली की हा पुष्पा, तुझ्या बोलण्यामध्ये पण बदल पडला आहे आणि कॉन्फिडन्स पण वाढले. तर thank you ताई, तुमचे मनापासून आभार. आणि तुमच्यासारखे लोक कमेंट करणारे खूप कमी आहेत. आणि हो, स्वतःमध्ये बदल केलाच पाहिजे. तुम्हा लोकांचा सपोर्ट आहे मला, पण काही लोक मला लई बेकार बेकार कमेंट टाकतात. आणि आमच्या गावी, मी आहे बीड जिल्ह्यातील मुलगी आणि खेडेगावातील आहे, तर आमच्या गावामध्ये कोणच व्हिडिओ बनवत नाही, हे कोणालाच आवडत नाही मीडियावरचं.
चेहरा दाखवायचं सध्या आवडत नाही. आता जर मी बाहेर व्हिडिओ बनवाय गेले तर ते म्हणत असते, ए बाई आम्हाला घेऊ नको व्हिडिओमध्ये, नको नको तुझं तुझं बनव, असं बन. तरी पण मला म्हणजे कधी कधी थोडं वाईट वाटतंय, पण म्हणते छे जाऊ द्या, ज्याची त्याची इच्छा असती, मग आपण कशाला लक्ष द्यायचं आहे, आपण कोणाला घ्यायचं नाही आणि काय नाही. आईला पण मी आमच्या जबरदस्तीने व्हिडिओमध्ये घेते, तिला पण बिलकुल आवडत नाही. महाग मला शिव्या देते, आज की असं म्हणते या तुला लय घमंड आहे, तुला लय असलं आहे व्हिडिओचं, पण मला काहीच घमंड नाही हे तिला कधी कळावं सांगा. पण मी माझ्या आईला फक्त हे सांगते की आई तुम्हाला खूप नावं ठेवली किंवा तुम्ही सगळ्यांनी लोकांनी मला चुकीचं समजलं, पण मी आई चांगल्यासाठी केलं का नाही सांगतो, असं मी तिला समजून सांगायचा प्रयत्न करते. तरी आता माझं पेमेंट येणार आहे 10 दिवसामध्ये, म्हणजे $100चं टार्गेट तर पूर्ण होऊन गेलं कधीचंच, पण ते एक असा म्हणजे त्याची प्रोसेस आहे की एक महिनाभर काढता येत नाही. तर मी आईला उगाच म्हणलं की आई आता आपलं पेमेंट येईन बघ, पहिलं तुम्ही मला लई म्हणलं हे करत होता म्हणलं, आता बघ म्हणलं पैसे यायला चालू झालेत म्हणलं आता कसं. तरी पण आमची आई खुश नाही झाली. आणि वडील तर मला बिलकुल बोलत पण नाही आहेत. मला त्यांनी खूप मारलं बरं का. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला आणि मी पूर्ण व्हिडिओ शूट करणार होते, पण नंतर आईनं तो फोन हिसकावून घेतला होता, त्यामुळं नंतर मी शूट नाही करू शकले आणि मला तो व्हिडिओ नव्हता टाकायचा. पण मला एवढा राग आलता, एवढा राग आलता, ते रागाच्या भरामध्ये तो व्हिडिओ टाकला. नाही तर तसे व्हिडिओ मी टाकत नाही, कारण आपण लहानपणी आईवडिलांचा मार खातोच की, तसं मोठं झाल्यावर खायला पण काय काय जाते. पण भाऊजाईसोबत समोर मारणं, चार पाहुण्या रावळ्यासोबत आपली इज्जत घालवणं हे चुकीचं आहे ना, त्यांना कळायला पाहिजे. माझे आईवडील असे पण अडाणीच आहेत, शेतकरी माणसं आहेत आणि जास्तीत जास्त मी इथं राहते ना, त्यांच्यामुळे माझा वास सुटलेला आहे, मला काय किंमतच राहिलेली नाही, तसं झालं आहे त्यांचं. त्यामुळे मला कोणासोबत बी ती एखादा लाताचा चेंडू कसा असते तसं मी लाताचा चेंडू घेतला. पण माझी नाविलाज आहे, मी कुठंच जाऊ शकत नाही. बाहेर लोक फायदा घेतात, वाईट नजरानं बघते. मी जान जवान मुलगी आहे, त्यामुळं मला बाहेर जायचं राहायचं खूप कठीण आहे, कारण मी बाहेर राहून बघितले. त्यामुळे नाविलाजानं मला नाक घाशीत माझ्या मायबापाच्याच दारात मला यावं लागते. मोपी रस येते कधी कधी, वाटते लांबच राहावं, लांब राहिलेलं चांगलं, आपलं आपलं स्वतःच्या पायावर उभं राहावं. पण काय करावं, ताकद पोहोचत नाही ना. जात बाईची पडले, शिक्षण कमी पडलं, दुनिया खराब आहे, मजबुरीचा फायदा घेतात. त्यामुळं मला परत सगळं काय विसरून इथं यावं लागलं. असं कित्येक वेळा झालं. त्यामुळं मी म्हणजे मी घर सोडूनच गेले आणि बाहेर खूप 2-3 वर्ष बाहेरच काढले. आणि आता बी म्हणजे रानात काम म्हणजे सॉरी कॉल येत होता त्यामुळं माझं बोलणं अटकळलं. मग रानात काम मला कंटिन्यू करायचं आहे, पण कसं आता जरा थोडं म्हणजे चॅनलकडं लक्ष द्यायला येते. बघू तरी बी जर इथं व्यवस्थित कामं लागले तर व्यवस्थितच करायचं, आणि जर नाही व्यवस्थित वाटलं तर परत पोरांना हॉस्टेलला टाकून आता 17-18 तारखेला पोरं शाळेत जातील तर मी नाही का मग कुठंतरी चांगला जॉब शोधणार आहे आणि जॉब पण करणार आणि रील्स पण बनवणार. पण तुम्हाला जे म्हणते ना वेबसिरीजचं, त्याचा मला एकच प्रॉब्लेम आहे, कारण माझ्याकडे एवढं सध्या खर्च पाण्याला सगळा पदर खर्च करावा लागते, राहण्याचा, खाण्याचा, लत्ता कपडा. आता सॉन्ग बनवायचं म्हणलं तर त्याला ड्रेसिंग, पार्लर सगळं स्वतःचं लागतं आहे. मग त्यासाठी पण पैसे अवेलेबल लागतात, तर आपल्याकडं पैसे नसणार आहेत, मग त्यामुळं मला भीती वाटते. नाही तर आम्ही एक स्टीम बनवली आणि स्टीम बनवून आम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवरती आम्ही वेबसिरीज बनवायचा आमचा प्लॅन केला आहे. पण आता ते गोष्टी ना पैशामुळं मला शक्य वाटणं झालं. तर ठीक आहे, जरी आम्ही केलं तर तुम्ही माझ्या त्या पण चॅनलला खूप खूप सपोर्ट करा आणि तुम्हाला नक्कीच माझ्या वेबसिरीज आवडतील, मला अशी अपेक्षा आहे तुमच्याकडं. तर तुम्ही त्या चॅनलला तर माझ्या दुप्पट ह्याच्यात तरी तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील, पण त्याच्यात नवनवीन तुम्हाला म्हणजे कॉमेडी किंवा तुम्ही रडचाल बी, हसचाल बी आणि मनोरंजन पण करता, एवढं सगळं काही होईल.
मला न्यायचं नाही, आई जाणार आहे.
हां, कुठं?
तिकडं आवाज.
अंबाजोगाईला काय करायचंय आपल्याला? ती न्यायचं म्हणली तर जायचं, नाही म्हणली तर राहिलं. कशाला जबरदस्ती कर?
काही सामान लागत नाही की.
चढ बघून घेईन ते काय करायचं ते. आपण जास्त म्हणल्यानं त्यांना राग येतोय, त्यामुळे आपण बोलायचं नाही. काय करायचं?
ते घेणार आहेत पण दुसरं.
मी सकाळपासून काय बोलले का? नाही ना.
कुठं बोलली बाय, ते घेते जाऊ ती.
हे बघा, हे आमचे आजोबा, त्यांना पण खूप राग येते माझा, खूप राग येते. त्यांच्या दारात राहते ना मी, व्यवस्थित बोलत नाही, काय नाही, कोणीच नीट बोलत नाही. तुम्ही तर बघितलंय माझ्यासोबत कसे वागतात ती.
आय.
आणि सगळ्यांना वाटते मी चुकीची म्हणून माझ्यासोबत तसे वागते. वाटू द्या, कसे मी चुकीची आहे का नाही ते स्वतःला मी शहाणं बी म्हणत नाही, काही हरकत नाही मला चुकीचं समजिलं तरी. मला माहिती मी चुकीची नाही आहे, बस. माझ्या आत्म्याला माहिती मी चुकीची नाही, बस.
आय.
मला कोणी काही चुकी समजेल.
काय दुसरं ती कंगवा बिंगा घेऊन.
मी माझ्या आजीला दिवाळीला इरकल घ्यायचं ठरवलं होतं, खरं सांगायला. मी त्यांना खूप हेल्प पण केली, पण माझं त्यांनी कधीच नाव घेतलं नाही. आणि आत्ता पण ज्या दिवशी का मला मारलं होतं त्या दिवशी पासून माझा मूडच खराब झाला, कारण त्यांनी पण मला वेगळे वेगळे नावं ठेवले, असं तसं बोलले, त्यामुळे मी त्या दिवशीपासून काहीच घेतलं नाही.
मम्मी आजी ती बाई घेतली का ती दलिंदर येतंय नुसतं भांडणं करून जातंय.
बघा पोरगी काय म्हणते, काय म्हणती
अगं बाई म्हणते ती दलिंदर येतोय आणि भांडणं करून जातोय.
असं म्हणली. अजून काय म्हणली?
पुन्हा पुन्हा तेवढंच म्हणली आणि म्हणली इकडे येऊनच लागती मी बिया.
बेद. बघा अशी आजी बोलती आमची.
तिच्या तर घरी जाऊन खात बी नाही. आणि तिनं मला कधी, मी तिच्याकडेच होते शाळेत शिकायला तेव्हा बी मला सुनासारखा जाच लावत होती. तिचं बोलणं तसलं घाण घाण ते ऐकून घ्यावं लागायचं मला. आणि आता पण असं बोलते मला. त्यांनी मला आईनं वडिलांना मारलं तर कधीच त्यांनी मला साथ दिली नाही. त्यांची साथ दिली पण माझी दिली नाही. एवढे मला म्हणजे माझ्या घरातली माणसं माझ्यासोबत कठोरपणे वागतात. आता 2 दिवस आई गप बसली, आता तिचं झालं चालू ठोसले ठोसले द्यायला. ए तू चुलीत जा एकदाच, आंघोळ कर की, असलं कर की, म्हणजे नाही का नुसतं घालून पाडून बोलण्यावर, जसं काय सासू सुनाला बोलायली. सुनाला काही नाही म्हणणार पण मला एवढं बोलणार ना. आत्ता पण मला एवढं म्हणजे हिथं राहायला एवढा जीव घुटमळायला ना माझा. पण काय करणार, पोरांचे ॲडमिशन राहिले आणि अहमदपूरला मी जॉब पण बघितला होता, पण माझी 18 तारीख जवळ यायची अजून, त्यामुळं ना मी शांत बसले. आणि मला हे किती नावं ठेवते तरी मी हार मानली नाही, कारण मला माहिती आहे आज साथ देत नाही तर उद्या काय देणार आहेत मला. त्यामुळं मी स्वतःचा निर्णय स्वतः घेतला आहे. आणि मला किती जरी नावं ठेवले ना तरी परमेश्वर आहे माझ्या पाठीशी. एक ना एक दिवस माझं चांगले होईल ह्याची अपेक्षा करते मी. आणि मी व्हिडिओ टाकला होता ना यूट्यूबला, ह्यांनी मला भांडल्याला, मारल्याला, बोलल्याला, कुठल्या कारणावरून भांडणं झालते, धुणं धुण्यावरून, ते तुम्ही सगळं बघितले. पण कसं आहे, एवढं होऊन बी ह्याच्या आधी बी खूप मला छळले हे पण, पण तरी बी माझ्या फक्त त्या 2 मुलांसाठी मी इथं येते आणि 2 मुलांसाठी दम धरलाय. नाही तर मी काय एवढी दिसायला पण वाईट नाही, कुणी बी माझ्यासोबत लग्न करल, कुठंतरी लग्न करून माझं घर बसवलं असतं आणि मी सुखी समाधानी आयुष्य जगले असते. आणि लग्न जरी नसतं केलं ना तर मी जॉब बघितला असता आणि निवांत राहिले असते. तर असं कसं असते, वेळ आली ना सगळेच तोंड फिरवतात, सगळे, कुणी कुणाचं नाही. मग आज माझ्या अंगावरचे कपडे, माझ्याकडं काय जी वस्तू असेल ती सगळी माझ्या कष्टाची. मी कोणावरच भरोसा म्हणजे अवेलेबल नाही आहे कोणावर की माझी आई मला काहीतरी घेईल. माझा बाप तर कधी बोलत बी नाही व्यवस्थित, काही घेत बी नाही. दारावर आली तर म्हणतो का आली आमच्या दारावर, कशासाठी आली, तिकडंच तुझी माय घाल, असलं बोलणार मला बाप. काय सांगावं तुम्हाला रिअल कंडिशन. आता त्यांनी व्हिडिओ टाकलाय ना यूट्यूबला त्या दिवशी, त्या दिवशीपासून ते जरा बिचकल्यात ना माझ्यावर, त्यामुळे मी शूट नाही करू शकत त्यांचं. पण मी सांगू शकते आणि जे रिअल आहे ते सांगू शकते. कुणीच आपल्या माणसाचं विनाकारण नाव खराब नाही करू शकत, जे आहे ते आहे.
खूप वाईट वाटते अजून बी ते दिवस लक्षात आल्यावर की मला एवढ्या माणसात मारलं, केस ओढले माझे जनावराला, म्हणजे तेवढं होऊन बी अजून ते मला बोलत नाहीत स्वतःहून. मला बळबळ बोलावं लागते आणि बळबळ इथं राहावं लागते. कसं आहे, माझा नवरा असून मेल्यासारखं आहे मला. पहिलंच त्यांनी मला व्यवस्थित सांभाळलं नाही. फक्त मोल करीन म्हणून त्याच्या घरी मी त्याच्या खाली झोपायला आणि त्याचे त्याचे कामं करायला आणि त्याचा मार खायला आणि त्यांचा शारीरिक मानसिक छळ सहन करायचा. एक जिवंत मडा असल्यासारखं मी तिथं आयुष्य काढत होते. मी त्या त्रासाला कंटाळून गेलते, त्यामुळं मी माहेर गाठलं. तेव्हा बी ह्यांची इच्छा नव्हती मी इथं राहावं म्हणून. फक्त त्यांची इच्छा होती की ते लोक सुधरावे म्हणून. पण ते सुधरले नाहीत, उलटं होऊन गेलं. त्यांनी आत्तीच केलं. त्यांनी लय मोठा निर्णय घेतला मला सोडून देण्याचा. त्यामुळं हे त्यांच्या गळ्यात पडलं, म्हणजे मला सांभाळायचं. पण मी मात्र माझं भवितव्य घडवायचा मी स्वतः प्रयत्न केला. मी बाहेर पडले, खूप काही गोष्टीची माहिती झाली, कुठं काय असते, बाहेरचं जग कसं आहे कसं नाही, सगळ्या गोष्टी मला माहीत झाल्या. व्हिडिओ मोबाईल घेतला स्वतःच्या कष्टावर 15,000चा. कुणी एक रुपयाची तर मदत केली नाही मला ह्याच्यात. मी आईला सध्या एक मोबाईल घेऊन दिला 1,500चा काम करून, आणि स्वतःचं जीवन स्वतः जगायला शिकली. इथं येण्याचं कारण त्यांना वाटतंय, बघितलं का आता अनुष्का सांगते, आजी म्हणते की ब्याद यायलाच नाही पाहिजे. अशी माझी आजी आहे ना, असा माझा आजा आहे. कसं नको ढण तोंड करते तिथं आल्यावर आणि बोलत नाही व्यवस्थित, कसलंच बोलत नाही. आणि बाप बी कसं नको ढण तोंड करते. आणि भावांना भाऊ बी तसलेच आहेत. भाऊ त्या दिवशी मी माझ्या मुलांचं कास्ट सर्टिफिकेट आणायला गेले तर मला ह्यांनी साधं मला रात्रीचे 9 वाजले तिकडं रोडला, साधं मला रोडपर्यंत कुणी न्यायला आलं नाही. भेद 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 मला रस्ता काटावा लागला आणि इथपर्यंत यावं लागलं. तर माझं ह्या जगात कुणी उरलं नाही. मी स्वतः आहे आणि माझे 2 मुलं आहेत. आणि व्हिडिओ बनवते ना ते माझ्या मुलाबाळांसाठीच बनवते. माझ्या लेकरांचं शिक्षण करल, माझ्या लेकरांचं चांगलं करल. आपल्याला कुणाचा आधार नाही, त्यामुळं बनवते मी आणि बनवत राहणार, करत राहणार. मला यांनी किती खोट्यावानी करायची ती करू द्या. कसं असतंय ना, ज्याला कुणी नसते ना त्याला परमेश्वर असते. त्यामुळं मी देवावर भरोसा ठेवून चालणार, काय विषय नाही. अशा कितीतरी स्त्रिया आहेत ते जगतात, पण कमीत कमी त्यांना आईवडिलाचा तरी आधार असतो. पण माझं तसं नाही, मी सगळ्याच्या नजरेतून उतरली. हे गोष्टी फेक नाहीत, ह्या गोष्टी खऱ्या आहेत. आणि माझ्यासारखं खरं कुणीच बोलत नाही. मी एक इमानदार नेतृत्वाची मुलगी आहे. तर असं काय असायचं ती. हे बघा, हे बांबूचं झाड कसं फुललंय मस्त उगा, हे बघू शकताय. आता असं बघा किती छान आहे ना. तिथं रील्स बनवायला लय भारी वाटेल.
हे बघा, हे झोका खेळतोय, आला झोका खेळायला.
ऐका या पुन्हा. मला एक झोका, एक बारू काढ माझा बारू, एकच सर बारू, एकच सर म्हणून.
अशा तर
मम्मी,
चला, कपडे वगैरे धुवायचेत आता.
सर पैसे जायला आत येऊ का म्हणायचं असते का नाही?
आत येऊ का sir, may come in sir असं म्हणायचं.
तुम्ही म्हणत होता मॅ कमी येऊ.
May come in sir म्हणायचं आहे का दादाला? येड्यावानी करून.
आणि त्या काय दिसते तू?
शाळेत जायचंय चांगल्या, जरा चांगल्या माणसानं राहावं.
गाणं ऐका माझं. गाणं ऐका. चर्चा पुन्हा पुन्हा. हा, नाही काटा दिसते तू ते चर्चा पुन्हा पुन्हा. हा, तुला नजर लागेल गे आई सध्या पुन्हा.
दादा, तू आज एवढा खुश आहेस आणि जर आता भांडणं असते तर आपले, हां, मग किती अवघड होत. आणि भांडणं नसल्यावर किती खुश राहतो. लाता देऊ नये.
काटा दिसते तू चर्चा पुन्हा पुन्हा.
तर चला मित्रांनो, कपडे धुवायचे पडलेत. त्या दिवशी कपड्यावरूनच भांडणं झाले, ते कपडे धुवून टाकते आणि फराळ वगैरे करून घेते आणि नंतर दुपारचा व्हिडिओमध्ये भेटूया आपण.
दिसते तू
चला, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. माझी रिअल लाईफच दाखवणार आहे तुम्हाला. चला, बाय बाय, काळजी घ्या.